तू बायको नीट सांग फक्त माझी सगळे काळे केले चूल सगळे तू भिताड सगळे काळे केले कुठं करायचं म्हणजे दुसरी दुसरी पाठीमाग शेड मध्ये चूल मांड.
हा ए मग आम्ही आम्ही ना आम्ही स्वयंपाक कुठं करायचा? स्वयंपाक ए शड नाही इथं मी इथं स्वयंपाक करून दाखवणार मी दाखवणार तुझे स्वयंपाक तिथंच करायचा.
कुठे काळ? तू नाटक करू नको.
आपण खाय कुठं?
स्वयंपाक करून द्यायचं नाही गॅस आमचा आमचा द्या आमच्या माझा गॅस
कुणाचा गॅस?
मग गॅस दे, मग गॅस दे, गॅस दे.
भिताड किती काळे केले, भिताड किती काळे काळे केले,
हो दे काळ झालं तर आपलंच घर आहे माझं.
पैसे पैसे मी घातले तर माझ्या किचन कटे करा तो चूल का मांडले इथं इथं
ए मी बी पैसे घातले, मी काय करू बोलतोय कुठं मांडवते का मग? मांडलं म्हणजे काय झालं?
तू नाटक करू नको.
तुझ्या घरात तर मांडली नाही ना बस झालं. आमच्या मांडू.
तू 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 जर माझं करू नको, तुला सांगतोय.
ए तुझे तर त्याच करायचं तर तसंच
मी तिथं स्वयंपाक मी
तू तू बघ, तू नीट सांग तिला.
का बाय
तू शिकल तुझ्या ती पाक हिवाय लागली आहे.
तुझ्या स्वयंपाक घराच्या पुढंच करायचा, मागे करायचं नाही, नाही नाही
नाही कुठं करू नाही नाही कुठं करू नाही. थांबा
कुठं कुठं
करायचं नाही.
ऐकू द्या बरं.
माझं माझं भिताड काळ होतंय, माझं भिताड काळ होतंय.
नाही गॅस टाकली. हा बघ मी आजारी पडलोय सकाळी जर मी हातरून काढलं नाही अजून मी आजारी पडलोय, मला त्रास द्यायचा नाही अजिबात.
तू मला त्रास देऊ नकोस.
तू मला त्रास दिलाय, तू त्रास मला द्यायचा नाही.
हा तू मला दिलाय. हा
मी त्याच जागेला स्वयंपाक करणार म्हणजे करणार.
तू मरे काल मका का बरं सारलीस माझी? हा माझी मका खाल्ली असेल म्हणजे, हा खाल्ली असेल म्हणजे,
कुणाची खाल्ली असेल सुटून? हे आवर्जून काढली नाही.
खाल्ले असेल म्हणजे नाही, नाही, कुठं खाल्ल्यावर काय मुद्दाम सोडतो काय?
हा मग
ए आम्ही
काय?
मी येणं म्हणून पैसे घातले का?
मुद्दाम सोडत नाही, मनान जाऊन सुटली असेल सुटली असेल.
हा ए ती चूल फेकून दे का तिची, चूल फेकून दे, चूल फेकून दे, तू पण सही करू नको.
ए आई हात लावायचा नाही, मी हात लावायचा मी मी त्यातलं रॅक सगळं बाहेर काढून टाकेल, भांडी फेकून देईल तुझी.
हा फेकून दे चूल, तू फेकून दे चूल, मी हाय
मग माझी जर तुझ्या हात लावला तर हिंमत आहे कोणाही तुझी हात लावायची?
का?
अजिबात हित लावायला हिंमत नाही कोण माहिती. मी ती चूल तसं मांडणार
नाही नाही तुमचा दांडगो आहे ना.
मग
ना. ए
नाही नाही तुमचा दांडगो अ, करणार
माझं भिताड काळ करायला लागली का तू?
ए माझ्या पूजे ए पूजे ए पूजे ते पान ते पान कर, ते पान कर, ते पान ती जागा मधून त्यावर ते त्याच्या पुढची जागा ती करत आपल्या पुढचं आपलं जागा.
भिताड माझं काळ करायला लागली का तू? भिताड माझं काळ करायला लागली का? हा न तू भिताड माझं काळ करायला लागली का? काय ते पण मुळात तू हे तू मला घरात पैसे दे, माझी मला मसर बिसर सगळे वाटून दे.
हा बाय तो मोठं बोकाड मात्र देतो मोठ मोठं बोकाड आणि दोन शर्ट ही मला ठेव.
तू मला मसर वाटून देतो का सांग मग? हा हा
मोठं बोकाड आणि दोन शर्ट मला ती, तुला मसरी वाटून टाकू, काही टेन्शन नको. एकदा होईल तुकडा आहे घराचा
अरे तुझ्या ह्या अंगावचं बोलतोय का? हा
शर्ट विकलेले पैसे
तुझी करायची
हा अरे शर्ट मी ठेवलेली माझी आहे ती, अरे तू ह्याच शर्ट तू मागा लागलास का?
त्यांनीच घेतले तर अजून बोकाड
तसं मला काय सांगायचं नाही.
मग
बरं असं
सगळे इकले किती ठेवलंय, कुरकुर ठेवलंय नुसतं आता.
पैसे दे किती ऐंशी हजार दिले मग
पैसे पैसे घे
कशाच पैसे कशाच पैसे अशाने पैसे तर बोकड्याला तुमच्या माता बोलली असते.
कशाचे पैसे? पैसे शर्टाचे पैसे कुठे ठेवलं मग हे हे मग हे काय म्हणतोय?
या बोकड्या शेळ्या कशा घेतले ते?
हाय शर्ट बोकडे मला दे. हा का बरं द्यायचं?
आम्ही द्या की ना. फिरायला नका तुम्हाला, फिरायला नका.
अगं तुला काय हाय का?
ए
काय का
हा तू तू माझी माझी गाडी हो, मला टेन्शन देऊ नको तुला सांगतोय.
बर तुझं बोलायचं काय काम नाही, तुझं बोलायचं काम नाही. माझा
माझी गाडी माझ्या नाव, मला आता सगळं माझं माझं सगळं आहे, माझं माझं नाव करतोय.
ए, नाही नाही ए जेव केला चालेल पण गाडी नावा करायची नाही.
कसं देत नाही बघतो मी.
नाही नाही आता आम्ही तुम्ही चालवताय
हा
ए तू शांत बस,
बघू द्या मला. उगा मला लय टेन्शन देत नाही तुम्ही.
तुम्ही पण मला टेन्शन द्यायचं नाही.
शांत बस, शांत बस.
हा हा
गाडी देतच नाही हा. तुम्ही फिरा किती काय करायचं करा, पण गाडी तुमच्या नावावर करून द्या.
ते कशी देत नाही बघ तुझी. मस्तर सोडायला नाही अजिबात, मस्तरला हात लावायला नाही.
हा, का बरं लावायचं नाही?
हा मस्तर मा मस्तर निमी निमी कर.
का बरं लावायचं नाही?
ए बर, मसर तुला किती पाहिजे मला सांग.
किती पाहिले पाहिजे?
मसर आहे ती पाच,
पाच पाच मस्तर आहे का?
पाच आहे ती काय?
मग ती बारकी सोडून द्यायची.
रेड का सकट बारकी रेड का सोडून सात आहे ती मोठी.
रेळ रेळ
बरं असू सात साडेतीन साडेतीन करून टाकू.
नाही नाही, साताची नीट. तुला जनावर मुफते का?
सात आहे ती मसरात रेड का जाते ती धरून सात आहे ती.
ए
तुझ्या नवऱ्याला विचार, तुझ्या नवऱ्याला विचार किती आहे ती.
ए दहा जण वारायचे, दहा जण वारायचे, पाच पाच मिळून.
विचार तुझ्या नवऱ्याला किती आहे ती.
हा
ए दहा जण वारायचे.
हा सगळी टू झेड रेडा हे धरला तर आठ नऊ होते ती.
तू मला मला
ए
हा
तुला
तुला एक रेडा जास्त तू
किती आहे ती जाऊन मोप. चल तुला दाखवते, चल की दाखवते, चल तुझ्या डोळ्यानं
मला माझी माझी गाडी नावा करू दे.
दहा येते, दहा येते, मग किती यायची?
बघ. हा आम्हाला उल्लू बनवते काय? हा नऊ आहे ती, नऊ नऊ आहे ती सगळी मिळून.
बर नवतलं काय करू तिला?
मग कशी म्हणते? कोण म्हणलं व?
हा
ए
मोठी जनावर ती सोडून
मला
चार तुला घे, मला
सात आहे ती म्हणलं,
तुला एक
पाच राहू दे.
तीन रेडका सोडून सात आहे ती म्हणलं.
तुला पाच
मी काय एवढी बाहेरची नाही का?
ए का ए पाच तुला.
कधी राखली नाही ती का? हा
तुला पाच घे जाणार मी. तू
ए
गपाय लय तुझा आवाज तीच हुशारपणाचा, लय हुशार आहे ना, जरा बी नाहीस का तू?
तुला पाच जणावर घे, मला माझी माझी गाडी नाव कर मला पाहिजे.
चला चला वाटप करू.
लय हुशार आहे.
वाटाप ना मला गाडी, तुला पाच जणांवर गाडी माझी नाव कर दे.
नाही असं करू मग मला बुलट आणि स्प्लेंडर दोन्ही माझ्या नाव कर, तुला ती गाडी ती तू
हम्म
स्प्लेंडर करतो तुझ्या नावावर.
नाही बुलेट पण माझ्या नाव कर. ए
ए बुलेट बुलेट नाही मग मग मी हा
नाही नाही, बुलेट तुमचे, चार चाकी तुमचे. वीस वर्ष झाली जुनी झाली गाडी.
ए
एक स्प्लेंडर एकत्र घे. ही बुलट ही बुलट गाडी ही माझ्या पैशाची घेतली.
बुरकमा नाही नाही
हा हा तुझं काय अगं ती माझ्या बायकोच्या पैशाची
आमचाही पैसे द्या.
ए बायकोचे पैसे नाही ती, बायकोच्या खात्यात पैसे नाही तर.
घेतलंय. पैसे कसे घेतलाय का? हा आम्ही कमवून घेतले ते.
नाही तर काय कमावलंय तुम्ही?
हा
त्यांचंच कमावलंय वा तुम्ही. हाणलंय त्यांचं, जाऊ द्या, त्यांचंच कमावलंय तुम्ही, त्यांचंच घेतलंय.
तुम्ही खाल्लंय आमचं. हा
ती आज पत्र अशी उपार लबाडच बोलते ती. कधी ती खरं बोलते ती का?
ए आता हिथनं पुढं, ए आता हिथनं पुढं तू कमवून दाखव.
हा खोटं बोलते ती, पण रिटून बोलते ती. हा खोट कमावणारच
हा तू कमव,
हा आता पुढं हिथनं
कमावणारच मी,
तू ती चूल काढ, तू
कमवून दाखव. हा
कमावणारच आहे मी.
महत्वाची चूल काढ त्यातली.
काय तुम्ही काय करत होता?
आता इथनं पुढं तुला इथं काढत नाही.
काय करत होती?
तू चूल तू तू महत्वाचं माझं भिताड काळ करायचं ना,
मसर राखत होता तुम्ही. काय केलंय? मसर कधी ऐकलं नाही. कशाचा पैसा आहे?
ए
कशाचा मसरा शरणाचा पैसा आहे? हा कशा मसरा शरणाचा पैसा आहे?
दुधाचं पंचवीस पंधरा येत होतो.
माझं भिताड काळ करायचं नाही.
शर्ट ऐकली आता गबाळ ठेवून बसला तुम्ही. तुम्ही गबाळ ठेवून बसलाय.
भिताड माझं माझं भिताड काळ करायचं नाही विषय
ए
ए का त्यांच्याकडे टुकून बघताय?
सांगतो. हा हा माझं भिताड काळ करायचं नाही तुला सांगतोय.
चला इकडं.
हा आणि ती मसर तुला एक जास्त बरोबर गाडी माझ्या माझ्या नावा करून दे.
करणार म्हणती करणार.
नाही नाही नाही
जिवंत आहे तोवर गाडी नाव करून
ए अजिबात फिरकाय नाही. त्याचा या संपूर्ण घराचा मालक मी.
आम्ही दोघं मालक आहे ह्या घराचा.
हम्म.
आता इथनं पुढे तुम्ही कमवून जा. आता आता सगळ्या खोळ्या बळकावलीच आहे ना, कमवून दाखव, कमवून दाखव.
मला काय हो, बसा झोपा करा तो, चला इकडं चला
बाहो.
कमवू आपण.
नखरा करू नको.
ते त्यांना
आणि आला तसं को- शे- शेजारी शेजारी इथं कुजवून बोलायला नाही, कुजवून कुजवून बोलायला नाही, शिजवाय.
आवाज कमी कर.
हा, इथं घरात बसून, हा घरात बसून कु- कुलू कुलू करून आम्हाला शिव आम्हाला हित करते का?
जा ए
आम्हाला वाईट वागायला बोलायला नाही.
जा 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 कमव.
हा, आम्हाला वाईट वागायला बोलायला नाही. हा, आम्ही काय बसतो घरात इथं? काय सकाळ धरणं वाईट वागायला बोलताय?
ए
सकाळ धरणं काय वाईट वागायला बोलताय?
नाही नाही, मसाल्यावर कमव आता, मसाल्यावर कमव, मसाल्यावर कमव आता.
काय सकाळ धरणं वाईट वागायला बोलताय आम्हाला? आम्हाला काय देताय काय?
ए
कानात पोळं घेतली का आमच्या?
जावा.
हा,
दार लावून सतरा वेळा बसते ती. काल कालच्या नेहमी नखर लावून मुदाम रेडका सोडून देते ती या मुदाम रेडका सोडून देते ती की
वाईट वागायला बोलायला आम्हाला घरात, आताच सांगतोय. हा हा, वाईट वागायला बोलते सकाळ. मी सकाळ धरणं ऐकतोय इथं. सकाळ धरणं तमाशा लावला घरात, काळवा बॉम्ब फुटतीये. हा, मला काय ऐकू येत नाही काय?
एवढं करून धरून माणसाला दुसऱ्याच पान उतारा करते ती. अहो कधी ती खरं खऱ्याला खरं म्हणले ती का?
मी सकाळ धरणं ह्यांचं ऐकतो इथनं बसून.
असू द्या, खोटं बोलते ती, ती रिटून बोलते ती.
मला टेन्शन द्यायचं नाही,
आपल्या मनाला माहित आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ग बसा. लोक
कारण मी काय तुमचं खाल्लं बिरा?
यांनीच खाल्ल्यानेच उपार आपल्याला बांधते ती, बांधू द्या.
नवरा बायको गुलू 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 करून मला हे करताय. तुमच्या रुपये मी नाही का मी?
त्यांना वाटतं दार लावून बोललं म्हणजे ऐकाय जात नाही, किचन मध्ये सगळं आम्हाला ऐकाय येतं.
वाईट वागाळ बोलताय, मला शिव्या देताय. मी कधी तुम्हाला एका शब्दात बोलले का?
सारखा आमचा निकालच कराय बसले तिथे. बोट काय मरते ती, निकाल काय करते ती. माझ्या नवऱ्याने एवढं करून नवऱ्याला माझ्या त्रास देते.
मी सकाळ धरणं टेन्शन मध्ये आहे. सकाळ धरणं गप बसलो, यांचं नीट ऐकतोया. आता गप बसते, मग गप बसते, बिना कामाचं टेन्शन दिलंय आज तुम्ही मला.
ग बसा क्या
का रे तुझ्या चार भाकरी खाल्ल्या का रे म्या? मला शिवाय देताय, कुस बसताय घरातल्या घरात, मला काय ऐकू येत नाही मी.
अहो गप्पा की मग तुम्हाला कशाला त्रास झाला या? त्यांच्या थोबाडानं बोलते री, त्यांनी वाईट बोलते, त्यांचं देव बघेल की. आपण काय चुकीचं केलं नाही, आपल्याला कशाला भ्या वाटायचं आहे? त्यांचं काय आपण चुकीचं केलंच नाही. उगाच अर्जुन अर्जुन आक्रोश करायचा, स्वतःच्या जीवाला त्रास घेऊन घ्यायचा, त्यांना नाही त्रास होत. ती खोटं बोलते, ती रिटून बोलते ती. आजपर्यंत त्यांनी तेच केलंय आणि त्यांच्या नादी लागताय तर मी तुम्हाला म्हणत होते त्यांना सांगाय गेलं तर काही ती ऐकणार नाही ती. काल मुद्दाम रेडकं सोडून दिली ह्याच्यानं ओळखा की उगाचच त्रास करून घ्यायचा.